बारामती लोकसभेसाठी आता शरद पवार ॲक्टिव्ह झालेले आहेत. उद्या दिवसभर सलग 5.5 तास शरद पवार या ठिकाणी आढावा घेणार आहेत. बारामती लोकसभेसाठी विविध विधानसभांचा शरद पवार हे उद्या आढावा घेतील अशी माहिती आहे. तर बारामतीमध्ये राजकीय संघर्ष सुरू झालेला आहे आणि या संघर्षामध्ये आता शरद पवार सुद्धा ॲक्टिव्ह झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे. उद्या शरद पवार बारामती लोकसभेसाठी आढावा घेताना पाहायला मिळणार आहे. उद्या दिवसभर सलग 5.5 तास शरद पवार या ठिकाणी बारामतीमध्ये आढावा घेणार आहेत. ज्ञानेश्वर चौतमल आपले प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, उद्या शरद पवार ॲक्टिव्ह दिसणार आहेत.
बरोबर आहे. शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघाचा उद्या दिवसभर सलग 5.5 तास आढावा घेणार असल्याची माहिती आहे. तशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलंय. शरद पवार बारामती लोकसभा मतदारसंघाच्या अनुषंगानं पहिल्यांदा अशा पद्धतीनं दिवसभर आढावा बैठका घेणार असल्याची माहिती आहे. या निमित्तानं शरद पवार यांनी बारामती लोकसभेमध्ये लक्ष घातलंय आणि दिवसभर सकाळी 10 वाजता पुरंदर विधानसभा मतदारसंघाची जी आढावा बैठक आहे ती होणार आहे. त्यानंतर भोरवेल्ला मुळशी विधानसभा मतदारसंघाची बैठक होणार आहे आणि इंदापूर, बारामती, दौंड, खडकवासला ज्या बारामती लोकसभा मतदारसंघातल्या महत्वाच्या असलेल्या विधानसभा आहेत या सगळ्या विधानसभा मतदारसंघाचा निसर्ग मंगल कार्यालय गुलटेकडी परिसरामध्ये जे शरद पवार यांचं बैठकांचं सत्र आहे ते उद्या सुरू राहणार आहे. सगळे त्या त्या विधानसभा मतदारसंघातले महत्वाचे कार्यकर्ते या बैठकीसाठी हजर असतील.
बरोबर, त्यामुळे आता बारामती या संघर्षामध्ये स्वतः शरद पवार यांची एंट्री झालेली आहे.
एकीकडे.
धन्यवाद ज्ञानेश्वर सविस्तर माहितीसाठी.